पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाआरोग्य अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय सेवा पंधरवडाचा शानदार शुभारंभ आज राहता येथे जलसंपदा तथा पालकमंत्री ना डॉ. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी विविध विभागांच्या शासकीय योजनांचा लाभार्थ्यांना वाटपही करण्यात आले. या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, डॉ. सुजय विखे पाटील, आमदार विठ्ठल लंघे, अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, कृषी अधीक्षक सुधाकर बोराळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, राजेंद्र गोंदकर, प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पालकमंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने केलेल्या प्रगतीचा आढावा घेतला. छत्रपती शिवाजी महाराज महाआरोग्य अभियान आणि सेवा पंधरवडा या उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट करताना जनतेला शासकीय योजनांचा अधिकाधिक लाभ मिळावा आणि आरोग्य सेवा सहज उपलब्ध व्हाव्यात, हा यामागील मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी विविध विभागांच्या वतीने निवडक लाभार्थ्यांना शासकीय योजनांचे वाटप करण्यात आले. यामध्ये कृषी, आरोग्य, समाजकल्याण, महिला व बालविकास अशा अनेक क्षेत्रांतील योजनांचा समावेश होता. या योजनांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील, असा विश्वास डॉ. विखे पाटील यांनी व्यक्त केला. उपस्थित मान्यवरांनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले. डॉ. सुजय विखे पाटील यांनी पंतप्रधानांच्या दूरदृष्टीचे कौतुक केले, तर आमदार विठ्ठल लंघे, अमोल खताळ आणि काशीनाथ दाते यांनी सेवा पंधरवडाच्या माध्यमातून जनतेला मिळणाऱ्या लाभांवर प्रकाश टाकला. हा सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत सुरू राहणार असून या कालावधीत जिल्ह्यातील विविध ठिकाणी आरोग्य शिबिरे, योजना मार्गदर्शन कार्यक्रम आणि लाभ वाटप सोहळे आयोजित करण्यात येणार आहेत. या माध्यमातून अधिकाधिक नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता येईल, अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग आणि भाजपचे कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.